नमः. बस खाली ठेव खाली ते सगळं. आणि तुम्हाला हा जरा गालीचे व्यवस्थित करून देतो. हा, बसा. नाही, आता काय नाही. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः.
आणि नारळ पाणी सोड पहिली.
या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोऽस्तुते. मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. देवांची पूजा, पार्वतीची रूप, गौरी पद्मा चेचेमे नावं घेतली ती सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपल्या हातून बरेच असे गोष्टी घडत असतात, हिंसा होत असतात. मुंगी, कीड, कीटक, पाल, साप किंवा एखाद्याला शिवी देणं ही सुद्धा एक हिंसा सांगितलेली आहे. त्याच्यामुळे या 27 देवांची सुपाऱ्यांची पूजा करायला सांगितलेली आहे. म्हणून त्या देवांची सुपाऱ्यांची पूजा केली. मंत्र म्हणून पाणी मंत्रलेलं जे होतं त्याच्यावरती तुमच्या सगळ्यांवरती अभिषेक केला, बरोबर. त्याच्यानंतर आत्ता जे पाणी सोडलं त्यावेळेला हिने हात लावला नाही, तिला दुर्वा घातलेल्या हातात, त्याला म्हणतात नांदी श्राद्ध. एखाद्याची आई गेली असते, एखाद्याचे वडील गेले असतात, एखाद्याचे आजोबा गेले असतात, एखाद्याची आजी गेली असते. जसं देवांचं स्मरण करायला सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे गेलेल्या पूर्वजांचं स्मरण करायला सांगितलेलं आहे. म्हणून प्रत्येकाकडनं हे दक्षिणा घेतलेली आहे. 108 ब्राह्मण जेवतील तेवढी इथे दक्षिणा ठेवलेली आहे. भले काय असतील पण एक शास्त्र म्हणून ती दक्षिणा ठेवायला सांगितलेली आहे. जसे देवांचे आशीर्वाद महत्त्वाचे असतात तसे पूर्वजांचे आशीर्वाद महत्त्वाचे असतात. ह्या गोष्टीला, ह्या पार्ट, हा जो भाग झाला पूजेचा त्याला म्हणतात पुण्याह वाचन. काय म्हणतात? देव आणि ब्राह्मण यांच्याकडून पुण्यकारक शब्दांचा उच्चार करून घेणे.
नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ
ईशानमावाहयामि स्थापयामि।
इंद्राय नमः।
इन्द्रमावाहयामि स्थापयामि।
अग्नये नमः।
अग्निमावाहयामि स्थापयामि।
यमाय नमः।
यममावाहयामि स्थापयामि।
निवृत्ते नमः। निवृत्ते नमः।
निवृत्तये नमः। धरणिमावाहयामि स्थापयामि।
वरुणाय नमः।
वरुणमावाहयामि स्थापयामि।
वायवे नमः।
वायुमावाहयामि स्थापयामि।
अष्टवसुभ्यो नमः।
अष्टवसुभ्यो नमः। अष्टवसूनावाहयामि स्थापयामि। एकादश रुद्रेभ्यो नमः। एकादश रुद्रावाहयामि स्थापयामि।
द्वादशादित्ये नमः।
द्वादशादित्येभ्यो नमः। द्वादशादित्यानावाहयामि स्थापयामि।
अश्विभ्यां नमः।
अश्विभ्यां नमः। अश्विनो आवाहयामि स्थापयामि। विदधतैहैके।
ॐ विष्णुप्रियायै
ॐ आं ह्रीं क्रों
ॐ धनप्रदायै
ह्रीं ह्रीं सौं सौं मूर्तौ प्राणय प्राणाः आशामृतिमायाः प्राणय प्राणाः। ॐ आं ह्रीं क्रों यं रं लौं शं सं शं ह्रीं स्यां मृत्मायां जीवयस्थितः। ॐ आं ह्रीं क्रों गुणमभ्यं गुच्छबाणान् प्राणाद्रुवपालं तीनैन सीतापितवृक्षारोहाढ्य देवीं बालकावर्णभवति सुकुकरे प्राणशक्ति परानः से प्राणाः व्रतेटसे प्राणाक्षरन्तसे देव तुमर्चाये मामेति जगश्चन। प्राणशक्त्यै नमः। सर्वोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पां समर्पयामि। दुसऱ्या देवाला हात लावून ठेवते। लक्ष्मीच्या श्याम प्रतिमायां देवकला सान्निध्यार्थं प्राणप्रतिष्ठा।
ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः।
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः।
नमामि शशिनं सोमं शम्भुर्मुकुटभूषणम् अधिदेवता प्रत्याधिदेवता सहिताय सोमाय नमः सोममावाय।
महालक्ष्म्यै नमो नमः।
अधिदेवता प्रत्याधिदेवता सहिताय सोमाय नमः सोममावाय स्थापयामि। मंगलप्रणमाम्यमधिदेवता प्रत्याधिदेवता सहिताय होमाय नमः होममावायामि स्थापयामि। प्रेमोलिका प्रेमोलिका सहिताय बुधाय नमः बुधमावायामि स्थापयामि। नारळ हे फळ एकमेव असं आहे, ते तानही भागवतं आणि भूकही भागवतं, बरोबर आहे. ते श्रेष्ठ मानलं गेलेलं फळ तुझ्या चरणी अर्पण करत आहोत, मान्य करून घे. जी केलेली सेवा आहे, ह्याच्या पुढे होणारी सेवा जी आहे ती मान्य करून घे. पाठीमागे काही संकट, अडीअडचण, विघ्न काय असतील ती परस्पर दूर कर. प्रत्येकाचा जो रोजगार, धंदा, व्यवसाय, नोकरी जे काही असेल ते व्यवस्थित चालू दे. जी मुलं या कुटुंबातील नोकरी धंद्याच्या निमित्ताने गावी परगावी गेलेली आहेत त्या नोकरी धंद्यामध्ये त्यांना नीट यश दे. शिक्षणामध्ये, विद्याभ्यासामध्ये नीट यश दे. कोणालाही संतती नसेल त्याला संतती प्राप्त होऊ दे. कोणाचा विवाह रखडला असेल त्याचा विवाह परिपूर्ण होऊ दे आणि सगळ्यांचे संसार सुखात. स्वाहा. स्वाहा. बुधाय नमः स्वाहा. नमाम्यं क्षेत्रपालाय नमः स्वाहा. वज्रायुधं देवदेवं सर्वाधिपालकं सदा अनेकयज्ञकर्तारमिन्द्रं वन्दे सुरेश्वर इंद्राय नमः स्वाहा. अग्निर्विजो मार्यन्तां दक्षिणसति माता. आता तुझ्या उजव्या बाजूला विडा ठेवलेला आहे बघ अग्नीच्या, म्हणजे तुझी उजवी बाजू, त्या विड्यावरती दोन वेळा हातावरून पाणी सोड. अग्नये नमः. तावर धूपं.
ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः।
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो
नमः स्वाहा, उकाराय नमः स्वाहा, उकाराय नमः स्वाहा, ओंकार सर्वत्र भूर्नमः स्वाहा, भूर्भुवः नमः स्वाहा, स्वर्नमः स्वाहा, ॐ अकाराय स्वाहा। अकाराय नमः स्वाहा, इकाराय नमः स्वाहा, इकाराय स्वाहा, उकाराय नमः स्वाहा, उकाराय नमः स्वाहा, उकाराय स्वाहा, उकाराय नमः स्वाहा।
ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदाय।
मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बांध गुलाल कोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तिथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी धन्य भूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
हरीच्या हाती लाल रंगीत काठी, उभा राहिला भीवरे वाळवंटी. तुरा खोविला मस्तकी मंजिरीचा, विठुराज नेत्री देखिला पंढरीचा. पंढरीनाथ महाराज की जय. लक्ष्मी नारायण कालिका माते की जय.